संख्याज्ञान या घटकामध्ये आपण एक नवीन उदाहरण बघणार आहोत. बघा, ब्याण्णव ही संख्या त्र्याऐंशी वेळा घेऊन गुणाकार केल्यास गुणाकार संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक असेल, असा प्रश्न TET दोन हजार चौदाला विचारला गेलेला आहे. आता वाट प्रश्न आपण पाहिला तर आपल्याला कठीण वाटतो आणि फार वेळ लागेल असं वाटतं, परंतु काळजी करू नका, अतिशय कमी वेळेत म्हणजे काही सेकंदात आपण याचं उत्तर काढणार आहोत. बघा, ब्याण्णव ही संख्या त्र्याऐंशी वेळा घेऊन गुणाकार केला, याचा अर्थ असा होतो की ब्याण्णवचा त्र्याऐंशीवा घात जर आपण केला तर या ठिकाणी जे उत्तर येणार आहे त्या उत्तराच्या एकक स्थानचा अंक आपल्याला तो विचारतोय. हे कसं करणार ते बघूया. आता यासाठी आपण घातांकित संख्या जी आहे ती संख्या आणि या संख्येचा एकक स्थानचा अंक या दोन गोष्टी विचारात घेऊया. पहिले काय करायचं, जो घातांक दिलेला असेल या ठिकाणी घातांक आहे त्र्याऐंशी, या त्र्याऐंशीला चारने भागायचं आहे. मग चला चारने भागूया. आता चारने का भागायचं हे नंतर सांगतो, आधी समजून घेऊया. चार दुने आठ, आठातून आठ गेला शून्य, खाली उतरवला तीन, तीनाला भाग जात नाही पण भाग लागला शून्याचा, म्हणून या ठिकाणी शून्य वजा करू, तीनातून शून्य गेला तीन, अशा पद्धतीने भागाकार आला तुमचा वीस आणि बाकी आली तुमची तीन. आता या ठिकाणी या भागाकारामध्ये आपल्याला या भागाकाराशी काही घेणं देणं नाही आहे, आपल्याला मतलब आहे या बाकीचे. ही जी बाकी आलेली असते ह्या बाकीनेच आपल्याला उत्तर मिळणार आहे. आता हा तीन जो बाकी आहे ह्या तीनने या एकक स्थानच्या अंकाचा तो तेवढा घातांक करायचा आहे. बघा, दोनाचा तिसरा घात किती येतो, दोन गुणिला दोन गुणिला दोन बरोबर आठ, म्हणून या ठिकाणी एकक स्थानचा अंक असणार आहे आठ. आता चारनेच का भागितलं तर बघूया. या ठिकाणी घातांकित संख्या आणि त्याचा एकक स्थानचा अंक बघा, दोन जर आपण संख्या घेतली किंवा एकक स्थानचा अंक जर दोन असला एखाद्या संख्येचा, त्याचा घातांक एक जर घेतला तर एकक स्थानी दोन येणार, दुसरा घात घेतला तर चार येणार, तिसरा घात घेतला तर आठ येणार आणि चौथा घात घेतला तर सहा येणार. चौथ्या घातानंतर मात्र पाचवा घात घेतला तर ही सिक्वेन्स रिपीट होताना दिसते. बघा, पाचवा घात घेतला तर दोन आहे, इथं पण दोन आहे, इथं पण दोन आहे. सहावा घात घेतला आपण तिथं चार आहे, इथं चार आहे. सातवा घेतला तर बघा इथं आठ आहे, इथं आठ आहे. असं ह्या प्रत्येक एकक स्थानच्या अंकांची जी पोझिशन आहे घातांकित रूपाची ही चार नंतर सेम रिपीट होते, म्हणून आपण या ठिकाणी घातांकित संख्येला चारने भागितलेला आहे. असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा घातांकित संख्येला चारने भागा, जे बाकी उरेल तेवढा घात करा, गुणाकार करून त्याचं उत्तर काढा. अदरवाईज तुमचा जर हा चार्ट पाठ असला तर अजूनही कमी वेळेत तुम्ही त्याचं उत्तर काढू शकता. या ठिकाणी फक्त दोन किंवा तीन गोष्टी तुम्हाला पाठ करायच्या आहेत. बघा, सहा जर आपण एकच स्थानचा अंक पाहिला तो सगळ्या ठिकाणी सहा सहाच आहे. पाच जर पाहिला तर तो सुद्धा सारखाच आहे. चार जर पाहिलं तर चार सहा चार सहा चार सहा हा सिक्वेन्स आहे. तसंच नऊचा पाहिला तर नऊ एक नऊ एक असे सिक्वेन्स आहे. शून्याचा सगळा शून्य आहे, एकाचा सगळा एकच आहे. म्हणजेच दोन तीन आणि सात आणि आठ तुम्हाला जर का लक्षात राहिला तर अतिशय कमी वेळेत आपण हे उदाहरण सोडवू शकतो.
नमस्कार. महा TET परीक्षेच्या तयारीसाठी या खास विश्लेषणात सर्वांचं स्वागत. आज आपण इंग्रजी व्याकरणातले असे काही प्रश्न बघणार आहोत जे दिसायला तर खूप सोपे वाटतात, पण उत्तर देताना हमखास गोंधळ होतो. चला, हे अवघड वाटणारे प्रश्न एकदम सोपे करून समजून घेऊया. हो, इंग्रजी पेपरमध्ये असे काही प्रश्न असतातच जे पाहताक्षणी वाटतं की अरे, हे तर एकदम सोपं आहे, पण जेव्हा उत्तराचा विचार करतो तेव्हा खरी अडचण सुरू होते. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. हा एक असा मास्टर क्लास आहे जो परीक्षेसाठी तुमचा आत्मविश्वास नक्कीच वाढवेल, त्यामुळे पूर्ण लक्ष देऊन ऐका. आपला पहिला विभाग आहे वाक्प्रचार, म्हणजेच इडियम्स. आता हे असे शब्दसमूह आहेत ज्यांचा शब्दशः अर्थ घेतला ना तर सगळाच गोंधळ होईल. परीक्षेत यावर प्रश्न असतोच, म्हणून चला हे नीट समजून घेऊया. तर मग हे पहिलं आव्हान बघा. पुल अ लॉंग फेस याचा नेमका अर्थ काय असेल? जरा कल्पना करा की तुमच्या घरी आलेले पाहुणे निघताना तुम्हाला पैसे न देताच गेले. त्यावेळी चेहऱ्यावर जे भाव येतील ना, तेच हे. अगदी बरोबर. अ लॉंग फेस म्हणजे चेहरा उतरलेला असणं, दुःखी किंवा निराश होणं. अगदी तसंच जसं नातेवाईक आपल्याला भेटवस्तू द्यायला विसरल्यावर होतं. आता पुढचा वाक्यप्रचार पाहूया. जर कुणी म्हटलं "I don't care a hang", तर त्यांना नक्की काय म्हणायचं असेल? हे म्हणजे असं आहे की आपल्याला सुट्टीत गोव्याला जायचंय, पण घरचे मात्र कुठल्या तरी दुसरीकडेच जायचं ठरवतात. तेव्हा आपल्याला कसं वाटतं? I don't care a hang म्हणजे मला त्या गोष्टीत अजिबात रस नाहीये. आणि आता या विभागातलं शेवटचं आव्हान, नोबडी is fool म्हणजे नक्की कशी व्यक्ती असेल बरं? बरोबर, ही अशी व्यक्ती आहे जे खूप हुशार आहे, जिला कोणीही सहज फसवू शकत नाही. आणि खरं तर परीक्षेला जाताना आपण सगळ्यांनीच नोबडी is fool असायला हवं, नाही का? चला, वाक्प्रचार तर झाले. आता वळूया वाक्यांच्या मूळ घटकांकडे, म्हणजे प्रेपोजिशन्स आणि क्रियापदांकडे. हे छोटे छोटे शब्द वाक्याचा अर्थ पूर्णपणे बदलून टाकू शकतात. एक गोष्ट लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये ना काही शब्दांच्या जोड्या ठरलेल्या असतात, त्यांच्यासोबत तेच प्रिपोजिशन येतं, जसं की beneficial to, anxious about, devoted to आणि इंडिफरंट टू. इथे दुसरं कोणतंही लॉजिक चालत नाही, या जोड्या आपल्याला पाठच करायच्या आहेत. आता हा प्रश्न बघा. The streets are lighted by dash electricity. इथे बाय वापरायचा की विथ? हा एक असा सापळा आहे जिथे बरेच जण अडकतात. जरा नीट विचार करा. अनेकांना वाटतं की पॅसिव्ह व्हॉइस आहे म्हणजे बाय येईल, पण नाही, योग्य उत्तर विथ आहे. हा एक महत्वाचा अपवाद आहे, लक्षात ठेवा. लाईटेड किंवा फिल्ड ह्या क्रियापदांसोबत नेहमी विथच येतं. वाक्याची ही जी रचना आहे ना, it is time, ही परीक्षकांची एकदम आवडती आहे, कारण ही एक काल्पनिक म्हणजे अवास्तव परिस्थिती दाखवते.
आणि इथेच तर खरी गंमत आहे. इंग्रजीमध्ये भूतकाळाचा वापर फक्त होऊन गेलेल्या गोष्टींसाठी होत नाही, तर वर्तमानातल्या अशा काल्पनिक क्षणांसाठी सुद्धा होतो. म्हणून "It is time Yash went home" हेच बरोबर आहे. चला तर आता तिसऱ्या विभागाकडे जाऊया. इथे आपण अशा काही सामान्य चुका पाहणार आहोत, ज्या खास परीक्षेच्या दबावाखाली आपला गोंधळ उडवण्यासाठीच तयार केलेल्या असतात. पण आपण फसणार नाही. इथला नियम अगदी सोपा आहे. क्रियाविशेषण म्हणजे ॲडवर्ब ब्युटिफुली हे विशेषणाचं म्हणजे ॲडजेक्टिव्हचं पेंटेड वर्णन करतं आणि ते विशेषण पुढे नामाचं म्हणजे लँडस्केपचं वर्णन करतं. त्यामुळे क्रम लक्षात ठेवा, ॲडवर्ब, मग ॲडजेक्टिव्ह आणि मग नाऊन. चला, आता तुमची पाळी. या वाक्यात काय चुकलंय ते ओळखा बघू. All the women teachers are protesting. जरा नामांकडे नीट बघा. सापडली का चूक? इथे ऑल हा शब्द वापरलाय, जो अनेक वचन दाखवतो. त्यामुळे टीचर्स बरोबरच वुमनचं सुद्धा अनेक वचन म्हणजे वुमेन असं करायला हवं. दोन्ही नामं अनेक वचनी पाहिजेत. आता आर्टिकल्सचे तीन फटाफट नियम पाहूया, जे तुमच्या हक्काचे मार्क वाचवतील. पहिला, ए हे स्वरासाठी नाही तर व्यंजन ध्वनीसाठी वापरतात. म्हणून युनायटेडमध्ये यू असला तरी उच्चार यचा आहे, म्हणून ए युनायटेड टीम. दुसरा, विशिष्ट नामांसाठी द वापरायचं, जसं की the beast in man. आणि तिसरा नियम, प्रसिद्ध पुस्तकांच्या नावाआधी नेहमी द येतं, जसं the paradise lost. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या टप्प्यावर. चला, एक स्पेलिंगची छोटीशी पण महत्वाची फेरी घेऊया, कारण इथे छोट्या चुकांचे मोठे मार्क कापले जातात. हे दोन शब्द जरा नीट बघा. लायसन्समध्ये शेवटी सी नाही तर एस येतो आणि एन्करेजमेंटमध्ये ए नाही तर ओ यू येतो. हे असे लहान सहान बारकावेच परीक्षेमध्ये खूप महत्वाचे ठरतात. तर मग ह्या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की जे आपल्याला अवघड वाटतं तो खरं तर फक्त एक पॅटर्न असतो, जो आपण अजून ओळखलेला नसतो. एकदा का तो पॅटर्न समजला की सगळे सापळे आपोआप दिसायला लागतात. तर आज आपण पाहिलं की इंग्रजी व्याकरण हा नियमांचा बागुलबुवा नाही, तर पॅटर्न ओळखण्याचा एक खेळ आहे. या विश्लेषणातून आता नक्कीच एक कल्पना आली असेल की आपल्या तयारीमध्ये कुठे लक्ष द्यायची जास्त गरज आहे. आता जरा विचार करा, यानंतर व्याकरणाच्या कोणत्या भागावर आपण अधिक लक्ष केंद्रित करणार आहोत?